रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लग्नाचे अमिष दाखवून जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवत पीडितेची 8.5 लाखांची फसवणूक, एकाला अटक. लग्नाचे अमिष दाखवून जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवून त्याचबरोबर पीडितेकडून 8.5 लाख रुपये घेऊन तिची फसवणूक केल्याप्रकरणी सांगली शहर पोलिसांनी एकाला अटक केली. श्रीकांत सुरेश शेंगणे, पत्रकार नगर, सांगली याला अटक केली आहे.
पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील एका भागात राहणाऱ्या 32 वर्षीय महिलेने संशयित श्रीकांत शेगणे याच्याविरुद्ध फसवणुकीची फिर्याद दिली. शहरातील कबाडे हॉस्पिटल नजीक असलेल्या एका मोबाईल कंपनीच्या केअर सेंटरमध्ये सप्टेंबर 2014पासून संशयिताने पीडितेशी जवळीक साधली. लग्नाचं आमिष दाखवून जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. आपण लग्नच करायचं असल्याचं सांगून पीडितेकडून 10 लाख रुपये घेतले. त्यापैकी 1,50,000 रुपये परत केले. उर्वरित पैसेही दिले नाहीत आणि लग्न करण्यासही त्यांनी नकार दिला. त्यानंतर आपली फसवणूक झाल्याचं पीडितेच्या लक्षात आल्याने तिने शहर पोलिसात धाव घेऊन संशयिताविरुद्ध फसवणुकीची फिर्याद दिली. तिच्या फिर्यादीची दखल घेऊन शहर पोलिसांनी गुरुवारी संशयित श्रीकांत शेंगणे याला अटक केली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.